नमस्कार मंडळी, जय खानदेश. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये ही Khandeshi Mulgi आपलं मनापासून स्वागत करते. तर आज होता रविवार आणि त्यामुळे आम्ही ठरवलं तर कुठेतरी फिरायला जाऊ. तर डेडरगाव तलाला जायचं ठरलं. तर मी आता जाते मा मामींकडे माझ्या आणि मग तिथून आम्ही निघणार आहोत. तर मी आता पोहोचली येथे, जसं की आपण बघतोय. तर फायनली आपण पोहोचलोय मामींकडे आणि आता बघू मामी काय करताय, मामींची तयारी झाली की नाही, कारण की मीच ऑलरेडी लेट पोहोचले आणि आपल्यासोबत बघा कोण असणार आहे. तर आम्ही सगळेजण आता जाऊ, तर सगळे तुम्ही व्हिडिओमध्ये बघणारच आहात. आता बघू आपण मामींची तयारी झाली की नाही. ए, आमच्या मामी साहेबांची अजून तयारी नाही आहे.
माझी झाली तयारी बघा, बॅग मी परत खाली केली. बाजीला विचारून टाकू बुवा काहीतरी.
असं ठीक. फायनली आम्ही निघालो आता. आम्ही उबगून गेलो सगळ्यांना. मामी पण म्हणे चला निघून जायचं. फारच फारच छोटी बॅग घेतली, आम्ही चाललो.
भरली बॅग, चलो.
भागो. इकडे बघू शकता आपण आजी. तर आजींसोबत फोटो काढण्याचा मोह मला काय आवडला नाही, काय माहिती. एक म्हणजे छान वाटतं मला म्हातारे माणसं भेटले की खूप आपलंसं वाटतं त्यांना बघितलं की. तर आजींसोबत मी व्हिडिओ काढत होते आणि आजी सांगत होते, बाई मला पदर घेऊ होते. मी म्हटलं राहू दे आजी. आणि आजी त्यांचे अनुभव पण सांगत होते, कसे कष्टातून दिवस काढले ते पण सांगत होते आजी आम्हाला. आता चांगलं ना आजी, ते महत्वाचं आहे ना की नाही.
आता चांगले, आता चांगले. पहिले काढले पण आता चांगले.
आठ वाजेला निघायचं होतं आणि आता वाजलंय सव्वा नऊ.
नाही ते पुढे हा
काय मत आहे मामी तुमचं, काय मत आहे बोला मामांविषयी.
मामा पंक्च्युअल असतात, पण ह्या वेळेस जरा मागं हटले.
चाललो आम्ही, निघालो आता आम्ही. फायनली आम्ही निघालोय. चला मामी साहेब. मामा आले त्यानंतर आम्ही सगळं सामान गाडीत ठेवलं आणि आता आम्ही निघणार आहोत. म्हणजे मामा शिकताय, हे भगवान.
रेसिडेन्सीच्या त्या पुलावर ह्याच्यावरनं जायचं.
एकदम स्टंट मारणं चालू आहे आज.
मन वक्रतुंड.
मामींनी माझ्यासोबत ना डेमो दिला मॅडम. मामींनी मामा म्हणे आपल्याला गाडीत जायचं, मामांना गाडी येते, आता सांगता येत नाही, शिकताय. मला मी एकटीच कावर बघू, तुम्ही पण या भाचीला घेऊन. भाजीने पण बघलं बाहेर, मामाची भाची ना या.
मग कळायला पाहिजे ना मामाची कर्तबगारी.
अजून आम्ही पोहोचलो नाहीये, आमचं चालू होऊन गेलं पहिले चॉकलेट्स, आता बाकरवडी.
तर आपण पोहोचलो आहोत आता डेडरगाव तलावाला.
फायनली आम्ही आता इथे पोहोचलोय. इथे आम्ही गाडी लावू आणि इथून मग आता पुढे बायपास जातोय. इथून पाय वाट आहे.
कुणीतरी बोललं बा चांगलं काय वाट.
<laughs>
जसं की आपण बघितलं डेडरगाव तलावचा बोर्ड होता, तिथे आम्ही गाडी लावली आणि मध्ये आम्हाला पायीच जावं लागणार होतं. तर आम्ही मध्ये आलो आणि बघू शकता इथून पायऱ्या चालू झाल्या आहे आणि नंतर तो पुढे पायऱ्या दिसतच नाही आहे. तर झाडाझुडपांमधून आम्ही आलो आणि आता आम्ही चढतोय आणि समोर ते ललिता देवी मंदिर आहे, तिथे पण जायचं आहे आपल्याला.
हा हा आमच्या मामी साहेब <laughs> एकदम फोटो शौकीन आहे आमच्या मामी साहेब. वाव, आलो इथे डेडरगाव तलावाच्या इथे.
आता पाऊस परत थांबला नाही आठ दिवसापासून.
इथे आम्ही आलोय पण खूप ऊन आहे, खूप ऊन आहे धुळ्यात आज. बघू शकता तुम्ही. हे का माझी स्किन शाईन वगैरे करत नाही आहे. पुढचा तर कॅमेरा पण ब्लर झाला आहे, पण बघू शकता तुम्ही क्लिअरिटी, कारण की ऊनच तेवढं आहे इकडे आज. पण छान स्पॉट आहे, जर पाऊस वगैरे पडला ना तर खूप छान वाटेल इकडे यायला.
खरं तर घरून निघालो ते आमचा प्लॅन असा होता की मस्त इथे वाहतं पाणी, पाण्यात आंघोळ वगैरे करायची, पण ऊन खूप आहे आणि इकडे उतरायला जागा नाही, त्यामुळे आम्ही आता निघालो आहे पुढच्या स्पॉटला.
पुढे मग जिथं पाणी असेल तिथे थोडं पाण्यात भिजू वगैरे.
तुम्हाला जर डेडरगाव तलाव बघायला यायचं असेल तर नक्की आपण फॅमिलीसोबत या, एकटे नका येऊ, कारण जसं आपण बघितलं वर्दळ वगैरे नसते इथे, सामसूम एरिया असतो, तर शक्यतो तुमची फॅमिली किंवा ग्रुपसोबत या.
वाटत झुळ झुळ पाणी दिसताना जरी व्हिडिओमध्ये खूप छान दिसलं ना तरी गरम खूप होत आहे. घामेघूम झालोय आम्ही सगळेजण आता.
तर हे बघू शकता आपण डेडरगाव तलाव समोरून किती छान दिसतोय वरच्या साईडने. आणि हे धम्मदीप सरोवर आहे, विपश्यना केंद्र आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता विपश्यनेसाठी. आणि आता आम्ही पोहोचलो आहे ललिता देवी मंदिर येथे. मंदिराचा परिसर खूप छान आहे, वातावरण पण खूप छान आहे. नेमकं आम्ही गेलो त्या दिवशी खूप ऊन होतं, पण एरवी तुम्ही जाऊ शकता जेव्हा ढगाळ वातावरण असेल आणि खूप शांतता लागते तिथे आणि जास्त काही गर्दी वगैरे नसते. तर तुम्ही एकदा नक्की जाऊन भेट द्या तिथे, खूप छान वाटेल तुम्हाला. आणि त्याचे जो लोकेशन आहे ते मी टाकून देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मंदिरात पूजा चालू होती त्यामुळे मी मंदिरात जाऊन व्हिडिओ वगैरे काढला आणि मी बाहेरूनच काढला आहे.
त्यांनी सांगितलंय मंदिरात रील्स वगैरे काढण्याला मनाई आहे, पण आम्ही परमिशन घेऊनच कामं करतो. आणि इथून तुम्ही बघू शकता असं सुंदर निसर्गरम्य वातावरण. डेडरगाव तलावाचं माहिती नाही तुम्ही आले, पण या मंदिरात नक्की हजेरी द्या, मनाला शांतता लागेल, खूप छान वाटेल मंदिरात आल्यावर. वातावरण खूप छान आहे, खूप सुंदर वाटतंय, पण आहे ना ऊन, प्रचंड ऊन आहे आज, ऊन आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण घाम आलेला आहे मला. आणि वातावरण तर खूप छान आहे, म्हणजे बघायला खूप छान वाटतं. तिकडे सावली आहे त्या साईडला, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय,
तर येथे ललिता देवी मंदिरासोबतच विठ्ठल रुक्माईचं सुद्धा मंदिर बांधण्यात आलेलं आहे, जसं की आपण बघतो. आणि आपण दर्शन पण घेऊ. मंदिर पॅक होतं पण मी तुम्हाला मूर्ती दाखवू शकते. आणि मंदिराचा परिसर बघू शकताय तुम्ही.
मस्त वाटतंय. पण ऊन जरी आहे छान वाटतंय. बघू शकता मागे हे जे पाणी दिसतं हा तोच आहे डेडरगाव तलाव, जिथून आपण आता आलो.
मंदिराचा परिसर जो तुम्ही बघणार तर एवढ्या उन्हात सुद्धा मला खूप गारवा वाटत होता, कारण की झाडे खूप छान लावण्यात आले तिथे आणि काळजी पण खूप घेण्यात आली ते झाडांची. वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे पण होते तिथे देवीला फुले अर्पण करण्यासाठी. तर आपण तिथे जा, दर्शन वगैरे घ्या, आपण फक्त काही तोडू वगैरे नका, त्याची काळजी घ्या. आणि आपण आता दर्शन घेऊ शकतो ललिता देवीचं.
बघू शकता ते दादा, मामा आमचे, मामी आणि मामींचे फ्रेंड. कसं वाटलं मामा आज गाडी छान चालव? <laughs> अनुभव मामांचा,
एक्सपिरियन्स सांगा.
एकदम व्यवस्थित.
कारण की खड्डे खूप होते रस्त्यात,
आणि मेन शिकवणारा व्यवस्थित आहे मला.
त्याच्यामुळे टेन्शन नाही.
तिसऱ्या दिवशी इथं आलो डायरेक्ट.
वा, आता तुमचं काय म्हणणं आहे मामी गाडी चालवण्यावरून? <laughs>
दुसरा दुसरा राऊंड आम्ही असं घेतला होता, देवपूर, वाडी वोकर, नगाव हायवेने आलो होतो.
त्यांच्यापेक्षा मी एक्सपर्ट झाली पाहिजे.
दुसऱ्या दिवशी. हां, तीच दुसऱ्या दिवशी.
मामी तुम्ही कधी शिकणार आहे? मामा शिकून गेले गाडी आता.
मी लगेच
आता जाताना आम्ही एक तर गाडीमध्ये घरी पोचू, <laughs>
माझ्या हातात देणार आहे का? जाताना माझ्या हातात देणार आहे का?
कुठेतरी पत्ता कट होईल आमचा, मामी राहिले ते. <laughs>
घे ना.
बघा आमचे अवतार सगळ्यांचे. <laughs> दिसताना खूप छान हिरवळ वगैरे सगळं वाटत असेल, पण गरम खूप होते. धुळ्याचं ऊन तर असं पण खूप भयानक असतं आणि पावसाळ्यात ऊन पडतंय.
तर जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो होतो आणि बाहेरच तुम्हाला दिसेल मारुतींचं मंदिर. तर आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो होतो घरी जायला. आणि जसं की आपण बघू शकतो डेडरगाव तलाव आहे आणि खाली उतरलो आणि हेच बघू शकता, हेच ते मंदिर आहे जिथे आपण गेलो होतो.
निघालोय परतीला, कारण की ऊन खूप आहे.
पाण्याची हौस, पाण्याची हौस राहून गेली.
मामींना जाऊ आपण, जाऊ लांडोर बंगल्याकडे जाऊ. खूप सारे स्पॉट आहे धुळ्यात अजून मामी आपल्याला कव्हर करायचे.
हा ना.
जाऊ आपण, पण यांनाच घेऊन जाऊ, यांना नाही सोडायचंय, कारण की यांना आम्ही दोघं होऊन देतोय.
खरंच का? खरंच का?
हो खरंच.
काय माहिती.
घरी जात असताना वाटेतच आम्हाला दिसलं जलशुद्धीकरण केंद्र तिखी. तर मामांची ओळख पण होती, तर मामासाहेब बोलले चला तुम्हाला दाखवून पण देतो की पाणी कसं फिल्टर वगैरे होतं आणि कसं प्रोसेस सगळे चालते. तर मग काय आम्ही गाडी थांबलो आणि पोहोचलो होतो जलशुद्धीकरण केंद्र तिखी येथे. आणि सुरुवातीला आम्ही तलावातलं किंवा डॅममधलं पाणी इथे येतं आणि इथे पाणी साचवलं जातं आणि गाळ येतो, गाळ इथं निघतो. इथं बघू शकता गाळ साचलेला आहे. आणि तिथून नंतर हे आपण जिथे आपण बघितलं ब्लीचचं, तिथे पाणी नेलं जातं, तिथे पाणी स्वच्छ केलं जातं आणि पाईपद्वारे ते पाणी इथं आलं. इथं हे फिल्टर केलेलं पाणी आहे जे आपण बघू शकतोय. आणि बघू शकता किती पाणी येतं वगैरे सगळं डिटेल इथं दिलेली त्यांनी. आणि आता आपण हे बघू शकतो पूर्णपणे फिल्टर केलेलं पाणी जे आम्ही पिऊन बघितलं आता.
आता आम्ही जे ताजं ताजं पाणी शुद्ध झालेलं पितोय.
आता आपण बघितलं होतं की फिल्टर केलेलं पाणी आम्ही पित होतो आणि तेच पाणी इकडे पुढे टाकीमध्ये टाकण्यात आलं होतं आणि पुढे गावांना ते पुरवण्यात येतं.
आणि तिथे नंतर मग जे असतात त्यांनी आम्हाला सांगितलं पूर्ण माहिती.
हे जे पाणी आहे ना, तिथून डायरेक्ट तलावावरून इकडे येतं डायरेक्ट. वरतून तिथे पावडर आलम ब्लिचिंग वगैरे टाकतो आम्ही. ते वरती गेलं का मग तिथून स्वच्छ होऊन फिल्टरमध्ये येतं. फिल्टरमधनं खाली येऊन स्वच्छ होऊन या खालच्या टाकीमध्ये येतं. खालच्या टाकीमधनं डायरेक्ट धुळ्याला जातं.
धुळ्याचं कुठे कुठे जातं पाणी?
धुळ्याला आपलं मालेगाव टाकी, नंतर दंडेवाले बाबा नगर, नावदान आणि सिव्हिल.
धन्यवाद.
वातावरण इथलं खूप छान होतं, पण ते म्हणताना एकच दिवस बरं वाटतं. नंतर ते आम्हाला सांगत पण होते की इथं बिबट्या वगैरे येत होता, अशी कहाण्या वगैरे. त्यानंतर आम्ही पुढे निघालो आणि आम्हाला भेटलं मस्तपैकी झेंडूच्या फुलांची शेती. तर आम्ही तिथे गेलो आणि तिथे व्हिडिओ वगैरे काढले. मस्तपैकी चिंचा पण होत्या, थोड्या चिंचा पण तोडल्या.
यस,
मी उचलायला गेली ते ट्रायपॉड.
छान असा झेंडूच्या फुलांमध्ये शूट करून आम्ही चाललोय आता घरी. पुढचं मनुदेवीचं मंदिर आहे, तिकडे चाललोय आम्ही आता. हम्म, काय म्हणता मामी साहेब, कसं वाटतंय आज?
ते झाडं आले का म्हणजे सागाची, अरे एकच नंबर सुंदर.
इच्छा खूप आहे पण ऊन खूप आहे बस.
पाव दिसता नाही आलं तेवढे खंत आहे, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम.
<laughs> नक्की नक्की नक्की. आज माझे हालत अशी ना, काय ते म्हणता, भगवान देतात छप्पर फाडके देत आहे. <laughs> निघालच होतं, चला सगळीकडेच फिरून या आज. आता बऱ्यापैकी वातावरण नॉर्मल झालेलं आहे. आज सकाळपासून फिरतोय आम्ही. आता वाजले साडेबारा. मस्त की मंदिरात आलोय, मनुदेवीचं मंदिर बघितलं ना तुम्ही, पण आता बघू आपण छान दर्शन वगैरे घेऊ. तर बघू पुढे. आता कुठे?
आता घरी
<laughs> आता घरी. आता वाजले साडेबारा आणि आमचे स्वतःचे बारा.
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा.
आता चला लवकर घरी मामी, वाजले की साडेबारा. <laughs>
आपले बारा वाजतील.
तर आता आम्ही जातोय घरी, निघालो घरी जायला. पावसाळा आहे, कोणी म्हणेल का इतकं कडक ऊन पडलेलं आहे. उन्हाळ्यात जसं राहताना तसं कडक ऊन आहे, खूप ऊन आहे. बघू शकता तुम्ही, मी का खूप कलर माझा तो पुरा गेलाय. बघू शकता तुम्ही किती ऊन आहे, कडाक्याचं ऊन.
तर मंडळी, कसा वाटला हा ब्लॉग? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.